राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
मी तुकाराम विठ्ठल जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी, सांगोला प्रादेशिक, ते 3 जुलै 2023पासून कार्यरत आहे. वनांचं संरक्षण करणे, वन्य प्राण्यांचं संरक्षण करणे, मालकी क्षेत्रातील झाडं वाचवणे किंवा अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक होत असेल तर कारवाई करणे, असे अनेक प्रकारचे आपण कामं करतो. आणि आपण यावर्षी वृक्ष लागवड पण केलेली आहे. 30,000 रोपांची लागवड केलेली आहे. गेल्या वर्षी आपण 36,000 रोपांची लागवड केलेली आहे. त्याच्या अगोदर 33,000 रोपांची लागवड केलेली आहे. आणि मालकी क्षेत्रातली पण आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष थांबवलेले आहे. आता लोक एक झाड तोडायचं असलं तरी परवाना घेतात. आता यावर्षी आपण वनक्षेत्रामध्ये, सांगोला तालुक्यातील वनक्षेत्रात काही गावामध्ये बाउंड्री सिमेंट पिलरचे कामं केलेले आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपलं अतिक्रमण निघले. ह्याला बुद्ध्याळमध्ये जवळजवळ 10 हेक्टर अतिक्रमण निघले, काही कटफळमध्ये निघले. जवळजवळ 25 हेक्टरच्या दरम्यान आपण हे बाउंड्री पिलरचं काम केल्यामुळे अतिक्रमण निघलेलं आहे. आता विषय असा आहे की आपल्याकडं सचिन हरिदास यादव यांनी मेमध्ये अर्ज केला होता, एप्रिलमध्ये. त्यांना आपण मेमध्ये माहितीसाठी अवलोकनासाठी बोलवलं, त्यांना पत्र दिलं किंवा या 6318 ह्या पानाची किंमत होत आहे झेरॉक्स, तर तेवढी रक्कम त्यांना भरण्यासाठी आपण पत्र दिलं. पण 23 मे रोजी ते ऑफिसमध्ये आले आणि क्लार्कशी पत्र घेतलं. त्या दिवशी मी साईडवर होतो, परंतु त्यांनी बँकेचं चलन वगैरे त्या दिवशी नेलं नाही. त्याच्यानंतर 8 जुलैला ते माझ्या कार्यालयात आले आणि येताना ते एकटे आले नाही, त्यांचे दोन मित्र, त्यांना मी नाव विचारलं असता त्यांनी सांगितलं की बाबा सचिन माने आणि गुलाब माने ह्या दोन व्यक्तींना ते घेऊन आले. आणि त्याच्यानंतर मला म्हणले की साहेब चलन द्या. मी त्यांना सांगितलं की 23 तारखेलाच मी चलन क्लार्क ठेवलं होतं, तुम्ही घेऊन गेले नाही. आता एक 5 मिनटं बसा, मी तुम्हाला चलन देतो. त्यांनी लगेच त्यांच्या मोबाईलमधील मोबाईल काढला आणि मला फोटो दाखवले की त्या हलदेवाडी फॉरेस्ट गट नंबर 404मध्ये काही सिमेंट पिलरचे, एका सिमेंट पिलरचे 1 ते 1.5 फूट पाडून नुकसान केलं होतं, त्याचे काही फोटो. आणि सदरची शेती व्यवहार करताना ती शेती आहे यशवंतांना यादवची. यशवंतांना यादवने आम्हाला तोंडी सांगितलं होतं की बाबा ही शेती व्यवहार करतो, म्हणजे मी त्याला तिथं कामाला लावतो. तर शेती व्यवहार करताना काही पिलरचे नुकसान केले होते. आणि ह्यांना ज्यावेळेस ते 8 जुलैला आले त्यावेळेस हा एकटा आले नाही, ह्यांनी दोन मित्र आणले. मला चलन द्या म्हणले, मी चलन देत होतो त्यांना, पण चलन घेतलं नाही. ऑफिसच्या बाहेर मला त्यांनी बोलवून घेतलं, गेटच्या बाहेर, साहेब काम आहे तुम्हाला प्रायव्हेट बोलायचं म्हणून. आणि त्यावेळेस की सचिन यादव म्हणले की साहेब तुम्हाला काम तुमचं सिमेंट पिलरचं सांगोला तालुक्यात निकृष्ट झालेलं आहे, तर मला 5 लाख रुपये द्या. असं सचिन माने, गुलाब माने आणि सचिन यादव या तिघांनी माझ्याकडे 5 लाख रुपयाची मागणी केली. तर मी म्हणलं मी बाउंड्री सिमेंट पिलरचं काम हे B1 tender करून केलेलं आहे, जर कुठं काही नुकसान झालं असेल तर त्या संबंधित पार्टीकडून आम्ही दुरुस्त करू आणि तसा काही माझ्या फिरतीमध्ये एवढं दिसलेलं नाही.
असं मी त्यांना सांगितलं, मी काही तडजोड करणार नाही. ते लगेच तिथून निघून गेले. माझं अचकदानीला काम होतं फॉरेस्टमध्ये, मी तिथे गेलो आणि मग मी त्यांना फोन केला की तुम्ही हलदवडीतले मला फोटो दाखवले आहेत आणि त्याच्यामध्ये बाउंड्री पिलरचे नुकसान केलेलं आहे, काही फोटो फोडलेले आहे आणि काही पिलर्स बाउंड्री सिमेंट पिलर्स फोडलेले आहेत आणि काही शेती वहिवाट करताना पण क्रॅक गेलेले आहेत. तर याचा पंचनामा करायचा आहे आणि सदरचं हद्दीखोणा नष्ट करणे हा अजामीनपात्र गुन्हा आहे, त्यामुळे तुमची चौकशी काय आम्हाला करायची आहे, त्यामुळे तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता हलदवडीच्या फॉरेस्टमध्ये या. त्यांना मी फोन करून सांगितलं 8 जुलैला, परंतु त्यांच्याशी मी कुठल्याही प्रकारची तडजोड केली नाही किंवा कबूल झालो नाही. त्यामुळं त्यांनी लगेच 9 जुलैला सकाळी काही पंचनाम्याला आले नाही. आम्ही पोलीस पाटील महूद बुद्रुकचे प्रभाकर कांबळे यांना सोबत घेऊन गेलो होतो, 2 पंच घेऊन गेलो होतो. त्यांना पोलीस पाटलांनी फोन केला, परंतु ते तिथं पंचनाम्याला आले नाही. आम्ही पंचनामा केला आणि आमच्या भारतीय वन अधिनियम 1927 कलम 63नुसार हद्दीखोणा नष्ट करणे हा जामीनपात्र गुन्हा आहे आणि कलम 64नुसार आम्हाला त्या आरोपीस अटक करण्यासाठी वॉरंट लागत नाही. या कायद्याच्या आणि कलमानुसार आम्ही तिथूनच जवळ त्यांचं खिलारवाडी घर होतं, हलदवडी वनक्षेत्रातून तिथं गेलो आणि त्यांची चौकशी आम्ही घरी सांगितलं की हे आम्हाला पंचनाम्यासाठी या 2 व्यक्ती पाहिजेत, यशवंत अण्णा यादव आणि सचिन यादव. तर त्यावेळेस तिथं त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की बाबा घरी नाही. त्यावेळेस तिथं यशवंत सचिन यादव यांनी एक मुलगा पाठवला की त्याला नाव विचारलं असता तो समर्थ भिलारे म्हणला, तो आहे ती संगीचा, त्याचा या घटनेशी काही संबंध नव्हता. त्यानं आमचं व्हिडिओ शूटिंग सुरुवात केली. आम्ही त्यांना माहिती विचारत होतो किंवा आमच्या फॉरेस्टचं नुकसान केलं असं त्यांच्या घरच्यांना सांगत असताना त्यानं व्हिडिओ शूटिंग सुरुवात केली आणि त्यावेळेस पोलीस पाटील यांनी त्याचा मोबाईल घेतला आणि तो मुलगा आम्हाला दम द्यायला लागला की मी तुमच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करतो, आत्ता 100 नंबरला फोन करून बोलवतो. त्यामुळे त्याचा जो मोबाईल होता तो पोलीस पाटलांकडेच आहे, त्याचा मोबाईल माझ्याकडे नाही. आणि 9 तारखेनंतर काही स्वतः सचिन यादव यांनी आमच्या सहाय्यक वनसंरक्षक चव्हाण साहेब यांना फोन केला की साहेब माझ्यावर काय गुन्हा दाखल करू नका, मी जे काही सिमेंट बाउंड्री हलदेवडीचं नुकसान केले ते मी दुरुस्त करून देतो. त्याच्यानंतर.